उरकली का काम? नाही, लय कष्ट करताय तुम्ही.
आता ते करावंच लागतात की हो. पण तुम्ही आज इकडे कसं काय?
अहो आली आठवण. हा, आता तुम्हाला कधी आमची आठवण येत नाही, आम्हाला येऊ नाही काय?
वय.
नाही म्हणलं आठवणीने नुसतं भागत नाही, आपलं वायदा लक्षात आहे का नाही म्हणलं तुम्हाला सांगावा.
काय हो?
काय हो, हे बरं आहे तुमचं. म्हणजे याला काय म्हणतात माहिती आहे का, गरज सरून वैद्य मरो.
सांगा की, काही ध्यानात नाही बघ.
अहो असं कसं विसरता तुम्ही? हा, आपलं पैसे दिले होते याजानी. हा
ते वय हाय की ते लक्षात.
<laughs> आणि मग आठवडा उलटून गेला की त्याला. मी म्हणलो आता आपली माणसं आहे, काय एवढं माग लागायचंय.
अहो कांदा निघायला अजून 2 महिने टाइम आहे, मग कांदे गेल्यावर येतील की पैसे.
हे असं आहे बरं का. अहो मोठी माणसं तुम्ही, तुम्हाला काय कांद्याचं पडले? हा, एवढं मिरची आहे, सीताफळाचा बाग आहे तुमचा, गाया गुरं बांधल्यात दावणीला. <laughs>
अहो यावर भागतंय का हो? जर अजून थोडे दिवस थांबले ना की मग येतील कांद्याचे पैसे, मग सगळं खंडणी करून टाकते बघा.
भूकच लय मोठी तुमच्या नवऱ्याची. अहो त्याचं कांद्यानी बागाना मिरच्या लागत्यात, काय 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 करतो उपद्व्याप म्हणावा, पटतंय का हे? आणि मला तुम्ही सांगा, आमच्यासारख्या गरिबांनी काय खायचं? मान्य आहे, तुमचा कांदा अजून गेला नाही, पण आम्ही कांद्याच्या वायद्यावर पैसे नव्हते ना दिले. आम्ही दिवस ठरवले होते, दिवस उलाटले, एक आठवडा गेला.
आता थोडीशी मुदत दिली ना की होऊन जाईल.
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, नाही तुम्हाला मुदत वाढून द्यायला पाहिजे हो, पण आमचा बी थोडाफार विचार करा.
देऊ की लवकरच. हां, जास्त दिवस नाही, 2च महिने थांबा.
हे असं तुमच्या तोंडाकडे बघितलं की आम्ही परत पागळतो, पण काय माहिती आहे का तुम्हाला, आमचं बी पोट पाणी हो, गरीब माणूस साधा सुद्धा मी बघा विचार करा.
थोडे दिवस द्या की हो मालक, होईल सगळं ठीक.
काय थोडे दिवस द्या, काय तुमचा नवरा बी असला ना तुम्हाला सांगतो मी, निवळ बावळट माणूस बघा. हा, त्याच्याच्याने घर नीट चालवता येईना का शेती चालवता येईना का, एवढी <laughs> एवढी सुंदर बायको आहे तिला नीट ठेवता येईना. नाही मी काय म्हणतोय माहिती आहे का तुम्हाला, बी काय असन राग नवरे तर बिंदास बोलून टाकावं त्याला. हा
नाही हो, चांगले आहेत की ते.
काय चांगले <laughs> चांगले, आम्ही बी चांगले बर का, काय काळजी करायची नाही, पैसा पाणी भरपूर. हे बघा तुम्हाला काय आपल्या माणसाला लाजायचंय दाखवायला. हे बघा, हे घ्या 1001 रुपये राहू द्या तुम्हाला खर्चायला, परिस्थिती कांदा जायच्यात तुमचा अजून.
हो तुम्हाला काय मी त्यातली वाटली वय? पैसे वगैरे नकोत मला, आम्ही देतो तुमचे पैसे, फक्त 2 महिने थांबा.
घ्या, काय लाज आता तुम्ही, घ्या.
अहो मालक नकोत मला.
हे बघा, तुम्हाला राग आला का? असं रागाने नका बघू, जरा प्रेमाने बघत जा माणसाकडं. तुमचा काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय बरं का.
गैरसमज माझा नाही तुमचा होतोय मालक, मी त्यातली नाही बघा. आम्ही पैसे देऊ, जराशी मुदत द्या अजून.
हे बघा, तुम्ही राहून राहून पैशावर येत आहे बघा. बरं जाऊ द्या, जातो आम्ही. पण हे काय कोणाला बोलू नका आपल्यातलं काय झालेलं, जाऊ द्या. चला तुमच्याकडे बघू थोडीफार एक आठवडा अजून मुदत वाढ दिली, पण एक आठवड्याने माझे पैसे द्यायचे नाही तर मग बघा.
होय.
येऊ का? चला.
अहो काय करताय?
गुरांना पाणी पाजतो ना आणि खायला टाकतो.
आणि तुम्ही आज रानात का नाही आले?
अर्धा अरे असं झालं बघ, आता जेवण केलं आणि पाणी पाजावं म्हणलं म्हणजे परत एकदा तुझ्याकडेच येणार होत तिकडं.
हो आज काय झालं माहिती आहे का? तिकडं
काय झालं
मालक आले होते तिकडं, सावकार.
मग? हा
आपण पैसे नाही घेतलेत का त्यांच्याकडनं उधार?
हा मग देता येतील की आता कांदा गेलो द्यायचेतच आपल्याला.
तो थांबतोय होय.
मग काय
मी त्याला बोलली की कांदा अजून विकायचा आहे, 2 महिने उशीर लागेल म्हणून. तो काय
आपण तरी कशाला ठेवणार आहे? आणि तुझं एवढं तोंड पाडा काय झालं, एवढं घाबरत का आली इकडे तू?
त्यानं केलेच तसं,
काय केलं
जबरदस्ती करत होता माहितीये का?
म्हणजे?
हात काय धरतोय, ओढतोय काय आणि का म्हणे.
एक सनक्यास लावून द्यायची मुस्काडीत तू मग तिथंच. ती ही काय पद्धत आहे काय म्हणा?
तो
तुझं नवरा ती बघून घ्या म्हणायचं ना.
मी सगळं बोलले.
बरं मग पुढं काय अजून काय म्हणला?
तो बोलला लवकरात लवकर माझे पैसे द्या, व्याज नाही दिलं, मुद्दल नाही दिली, आणि कधीपर्यंत तुमची वाट बघायची? माझं काही बोलणं झालंय पुढं, मला काही आहे का नाही? बघा म्हणे, पैसे दिले तर ठीक, नाही तर माझ्याकडे नजर टाकली होती त्यानं. तुम्हीच बघा काय करायचं.
काय करायचं? कापून टाकलं शून्य काढायचं त्याला.
थांबा, ते तसं काही नेऊ नका चाकू वगैरे, आपण दुसरा मार्ग काढू की काहीतरी.
काय अरे पण मार्ग काढायची ही कसली पद्धत त्याची? पैसे घ्यायला मी होतो ना, मला बोलायचं ना.
सगळं पण चूक आपलीच झाली आहे ना.
काय चूक झाली? इतकी चूक झाली का?
अहो पैसे आपण घेत,
कुठे गाव सोडून चाललो का घर सोडून चाललो मी?
आपल्याला कळतंय ते, त्याला कळतंय का? पैसे आपण घेतले, आपण वेळेवर नाही दिले म्हटल्यावर आपल्यालाच कावल ना तो.
तू चल माझ्यासमोर, तुझ्या समोर फाडून टाकतो त्याला मी.
अहो हे बघा, ह्यानं काही साध्य होणार नाही. अहो तो काय काय बोलत होता.
काय बोलला?
हो म्हणे तुझ्या नवऱ्याला तुला सांभाळता येत नाही, घरात पैसे नाही, स्वतः पैसे द्यायला लागला मला. हे धर ठेव म्हणे पैसे.
काय होईन त्यांनी? काय होईन पैशानी?
तर काय करायचं? अहो,
तुला सांगतो मी आता ठेवणारच नाही त्याला. ते इतकं डोक्यावर गेलं ना ते.
ते माणूसच खराब आहे. पण तुम्ही थांबा ना,
काय आडून काय होणार आहे मला? मला तू मला आडून काय होणार? त्याला तिथंच वाजवायची ना तू.
तुम्ही इकडे या. ते ठेवा सगळं. बरं द्या इकडे ते माझ्याकडे. हे बघा, हे धरा. कुठे गेलं हे? द्या, गहाण ठेवा. आणि जेवढं
अरे ही मंगळसूत्र आहे लग्नातलं आपलं, तेवढंच दागिना आहे.
जेवढं असेल तेवढं आहे, माहिती आहे मला. पण आपल्यावर आता परिस्थितीच तशी आली तर काय करायचं? हे गहाण ठेवा.
हे घाण ठेवतो. आपला कांदा गेला ना पहिले त्याचे पैसे देऊन, परत जर त्यांनी नजर वर करून जरी बघितलं ना तिथंच वाजवायची. आणि जर त्यावेळेस बरं पैशाचा आपला संबंध संपला, त्यानंतर जर तुला एक शब्दान जरी बोलला, तुला सांगतो मी त्याला ठेवणार नाही.
चालेल,
मला पण ह्यात भानगडीत पडायचं नाही. मला काय हाणामाऱ्या करायसाठी जगत नाही. मला तुझ्याकडे बघून वाटतं, पण हे जर इतकं थराला जात असेल ना तर त्याला तिथं संपवीन मी.
ठीक आहे. पण आत्ता हे सगळं देऊन या. हां
ठीक आहे. आता बरं तर काय बोलला तर मला सांग, असं भिवून नाही, तिथं तिथंच वाजवायची. आता हे आजच संध्याकाळपर्यंत त्याचे पैसे देऊन टाकतो.
चालेल.